महामृत्युंजय जप हा शंकर भगवानांना समर्पित केलेला आहे. महामृत्युंजय जप हा आपण कधी करावा, प्रत्येकांनाच प्रश्न पडतो. महामृत्युंजय जप हा तुम्ही कधीही करू शकता, पण योग्य वेळी केला तर त्याचे फळ आपल्याला अधिक मिळते. योग्य वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त 4 ते 6 तुम्ही त्या वेळेला तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर सकाळच्या वेळेला करू शकतात 9 ते 12 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला करू शकतात व रात्री झोपतानाही तुम्ही करू शकता. बरं, हा मंत्र तुम्ही किती वेळा करू शकता असा जर तुमचा प्रश्न असेल तर हा मंत्र तुम्ही 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा म्हटलं तर त्याचा फळ आणि फायदा अधिक होईल. महामृत्युंजय मंत्र बोलल्याने आपल्या काय शारीरिक अडचणी असतील किंवा आपली तब्येत खराब नसेल किंवा आपल्या घरातल्या कोणाच्याही तब्येतीची तक्रार असेल तर ती सुधारण्यात नक्कीच उपयोगी पडते, आयुष्य वाढते. म्हणून महामृत्युंजय जप हा अवश्य करा, रोज करा. सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य दिल्यावर महामृत्युंजय जप न विसरता नेहमी करा. महाशिवरात्र 26 फेब्रुवारीला आली आहे. महाशिवरात्र प्रत्येकाने या दिवशी सफेद वस्त्र घालून पूजा करा. तुमच्या जवळपासच्या शिव मंदिरात जा, शिवलिंगाची पूजा करा. जर आपल्या घरी शिवलिंग असेल तर त्याची दूध, तूप, दही, मध व साखर घालून अभिषेक नक्की करा. शिवलिंगावर बेलपत्र उलट ठेवून चढवायचे आहे. 3 बेलपत्र मध्ये एक, साईडला 2 असे मिळून बेलपत्र अर्पण करायचे आहे. हे तुम्ही 11, 21, 51, 101 किंवा 1000 बेलपत्र तुम्ही वाहू शकता. या दिवशी शंकराची उपासना केल्याने आपल्याला शंकराची कृपादृष्टी प्राप्त होते. शिवरात्री ही शंकर भगवानचा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी शंकर भगवान आणि पार्वती देवी यांचे लग्न झाले होते.
अशी मान्यता आहे. मी तुम्हाला एक कहाणी सांगते. समुद्र मंथन चालले होते. समुद्र मंथन चालले असताना त्यातून एक कालकूट विष बाहेर आले. दानव, देव सगळे घाबरले. आता काय करायचं? या विषामुळे पृथ्वीचा नाश होणार होता. त्यांनी शंकर भगवानची आराधना चालू केली. शंकर भगवानने सगळ्यांना वाचवण्यासाठी ते प्रखर विष ग्रहण केले. त्याच्यानंतर त्यांच्या कंठात पार्वती देवीने हात ठेवला, कारण त्या विषाचा प्रभाव संपूर्ण शरीरावर होऊ नये म्हणून पार्वती देवीने कंठावर हात ठेवला. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि त्यांना नीलकंठ असे नाव मिळाले. दिवशी महाशिवरात्र साजरी केली जाते. या रात्री जागरण, शिवपूजन आणि महामृत्युंजय जप केल्यास विशेष फल प्राप्ती होते. ओम नमः शिवाय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा प्रतिसाद मला प्रेरणा देतो. अधिकाधिक व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येईन. नमस्ते. श्री स्वामी समर्थ.